भावान, तुम्हाला माहिती आहे का, एक वेडा दिग्दर्शक, कशाचं वेड लागलेला तर छत्रपती शिवाजी महाराजांना घरोघरी पोचवण्याचं. आता ते कशाच्या माध्यमातून? छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर एक सिनेमॅटिक युनिव्हर्स बनवायचं, म्हणजे जवळजवळ आठ चित्रपट बनवायचे आणि ते आठ चित्रपट हे वेगवेगळ्या धाटणीचे असतील. आता त्याच्यामध्ये महत्त्वाचे त्यांचे सुभेदार असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे असतील. त्यातला पहिला पिक्चर ठरला तो म्हणजे कोंडाजी फर्जंद यांच्यावरचा. आता हे जे आठ पिक्चर बनवणार होतो त्यातला पहिला पिक्चर होता कोंडाजी यांच्यावरचा, कोंडाजी फर्जंद यांच्यावरचा, ज्याचं बजेट होतं तीन कोटी. आता ह्या पिक्चरसाठी त्यांना निर्माता पाहिजे होता. जवळजवळ एक निर्माता मिळवण्यासाठी त्यांनी जवळजवळ दोनशे लोकांना हातापायात जोडलं. शेवटी एक निर्माता मिळाला. एक निर्माता मिळाला. चित्रपटाचं बजेट होतं साडेतीन कोटी, चित्रपटानं मिळवले दहा कोटी. आता या सिनेमॅटिक युनिव्हर्समध्ये सहा पिक्चर बनलेत, राहिलेले दोन पिक्चर येणार आहेत. या दिग्दर्शकाचं नाव आहे digpallanjekar. यांना खरोखरच दिलसे सॅल्यूट. आणि यांच्यावरचा एक मोठा व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा, आपण यांच्यावरचा एक नक्की मोठा व्हिडिओ आणू.